नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण संक्रांत आणि प्रत्येक सण हे का साजरे केले जातात त्यामध्ये मागे काहीतरी शास्त्रशुद्ध कारण असतं, पण या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. तसं पाहता प्रत्येक ऋतुमानानुसार सण येत असतात. त्या त्या ऋतूमध्ये आपण ते सण साजरे करतो. ते आपल्या शरीरास आरोग्यदायी असतात, लाभदायक असतात. त्यामुळे आपल्या आहारामध्ये बदल होतो, आपल्या वागण्यामध्ये बदल होतो. प्रत्येक पूजा अर्चा ही का केली जाते याचं भान हे अशा प्रकारचे सण आपल्याला सांगून जातात किंवा देऊन जातात. हे करत असताना आपण भौगोलिकदृष्ट्या एखाद्या सणांच्याकडे कधी पाहत नाही, पण काहीतरी कारण जे निसर्गाशी जुळलेलं असतं, निसर्गाशी बांधून ठेवलेलं असतं आणि त्यानुसारच सण हे ठरवले जातात, त्यानुसारच सण हे साजरे केले जातात. पण याकडे आपण तेवढ्या बारकाईनं पाहत नाही. तर माझ्या संक्रांत नावाच्या एका कवितेमध्ये मी हे थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग पाहूया संक्रांत ही कविता. आगमन सूर्याचे करू मकरात, आगमन सूर्याचे करू मकरात, वसंत ऋतूची चाहूल जोरात. आगमन सूर्याचे करू मकरात, वसंत ऋतूची चाहूल जोरात. पहा आली, पहा आली, संक्रांत आली, संक्रांत आली. पहा आली, पहा आली, संक्रांत आली, संक्रांत आली, गोडधोडाची बरसात झाली. 3 दिवसाचा सण छान, गोड संक्रांतीचा मान महान. 3 दिवसाचा सण छान, गोड संक्रांतीचा मान महान. धान्य राशीची पूजा करू, निसर्ग देवतेला नमन वाहू. धान्य राशीची पूजा करू, निसर्ग देवतेला नमन वाहू. भोगीला भाज्या खाऊ आणि थंडीला पळवून लावू. भोगीला भाज्या खाऊ आणि थंडीला पळवून लावू. पहा आली, पहा आली, संक्रांत आली, संक्रांत आली, गोडधोडाची बरसात झाली. हरभरे ऊस गव्हाच्या लोंब्या, हरभरे ऊस गव्हाच्या लोंब्या, बोरे गाजर तिळाच्या वड्या. हरभरे ऊस गव्हाच्या लोंब्या, बोरे गाजर तिळाच्या वड्या. सुगडात सारे भरूया, एकमेकाला वाण देऊ. सुगडात सारे भरूया, एकमेकाला वाण देऊयात. स्नेहाचा बंध जोडूया, संक्रांत साजरी करूयात. स्नेहाचा बंध जोडूयात, संक्रांत साजरी करूयात. संक्रांतीला पतंग उडवू, एकमेकांचे मांजे काटू. संक्रांतीला पतंग उडवू, एकमेकांचे मांजे काटू. असे खेळ आल्हाददायक, ऊर्जा देतील पोषणकारक. असे खेळ आल्हाददायक, ऊर्जा देतील पोषणकारक. पहा आली, पहा आली, संक्रांत आली, संक्रांत आली, गोडधोडाची बरसात झाली.
शुभ कामे टाळूयात, किंक्रात साजरी करूयात. शुभ कामे टाळूयात, किंक्रात साजरी करूयात. लहान बाळांचे बोरनाण संक्रांतीला साजरे करू छान. लहान बाळांचे बोरनाण संक्रांतीला साजरे करू छान. बोरनाणातील फळं आरोग्यदायी, लहान बाळांच्या पोटात जाई. बोरनाणातील फळं आरोग्यदायी, लहान बाळांच्या पोटात जाई. ऊर्जा देत लहान मुलांना आजारपणापासून दूर ठेवी. ऊर्जा देत लहान मुलांना आजारपणापासून दूर ठेवी. आसामात बिहू, जम्मूत उत्तरायण. आसामात बिहू, जम्मूत उत्तरायण, पंजाब हिमालय माघी साजी, तर बिहारात दहीचुरा. पंजाब हिमालय माघी साजी, तर बिहारात दहीचुरा, उत्तराखंडात घुगटी, अशा संक्रांत सणांची नावेच भारी. सगळीकडे होईल गोडीने साजरी, सगळीकडे होईल गोडीने साजरी. अशा प्रकारे संक्रांत हा सण आरोग्यासाठी निसर्गाशी एकरूप असणारा आणि आपल्या भौगोलिकदृष्ट्या कशा प्रकारे महत्त्वाचा आहे हे मी या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर कविता आवडत असेल तर माझ्या या छोट्याशा प्रयत्नाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.